नमस्कार, मी Pooja Navale स्वागत करते तुमचं तुमच्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत बुट्टावर, पण त्याच्या आधी आपल्याला सोनालीताईंची कमेंट होती की सिल्क थ्रेडच्या नोट्स दे. आता ह्या नोट्स मी तुम्हाला देणार आहे, कारण कोणताही क्लास असेल किंवा कोणी आपल्याला आरीवर्कच्या नोट्स देत नाही, पण या ज्या नोट्स आहेत या मी माझ्या नॉलेजवर किंवा मी शिकण्यासाठी काढलेल्या नोट्स आहेत, या तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करते. तर प्लीज व्याकरणातल्या चुका न काढता सगळ्यांनी समजून घ्या आणि तुम्हाला नोट्स त्या हव्या असेल तर लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढा. तर चला आपण सुरुवात करूया आपल्या वर्कला. सुरुवातीला मी दाखवते तुम्हाला नोट्स आणि त्याच्यानंतर आपण वर्क करूया कंटिन्यू आपल्या स्टँडवर. धन्यवाद, सगळ्यांनी असाच सपोर्ट करा आणि असंच सगळ्यांचं प्रेम असू द्या. माझा चॅनल मॉनिटाईज नाही आहे. जे तुम्ही कमेंट्स करता किंवा तुमचे जे सबस्क्रायबर तुमच्यामुळे जे वाढतात त्याच्यामुळे मला मोटिवेशन मिळतं की मी अजून छान छान नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन यावं. तर चला सगळ्यांनी असाच सपोर्ट करा, छान छान कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. चला कंटिन्यू वर्क करूया आपल्या स्टँडवर. याच्यात आपण कोणते कोणते वर्क करतो ह्याची माहिती दिलेली आहे. तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि नंतर लिहून काढा. हे जे नोट्स आहेत ना, हे कोणाकडून तरी मी घेतलेले आहेत, पण हे मला परिपूर्ण नाही वाटले, त्याच्यामुळे मी माझे नोट्स काढलेले आहेत, ते मी तुम्हाला पुढे दाखवते. बघा, हे इथून जे नोट्स आहेत ना, हे मी काढलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला खूप असं इझी वाटणार आहे शिकण्यासाठी. पटापट स्क्रीनशॉट काढा आणि मग लिहून घ्या. सिल्क थ्रेड बघा, आता सिल्क थ्रेडमध्ये जे जे आपण यूट्यूबला शिकलेलो आहोत त्याच्या मी सगळ्या व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर त्या नक्की बघून घ्या. या जर नोट्स तुम्हाला आवडल्या तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या किंवा लिहून काढा.
Satin stitch, loading stitch, padded loading stitch, 2 colour loading stitch, French knot, ring knot, long French knot सगळ्याची मी माहिती इथे दिलेली आहे. नोट्स जर आवडल्या तर व्हिडिओला नक्की लाईक करा. इथे आपण मशीनचा थ्रेड घेतलेला आहे आणि इथे प्रोफेशनल 7 नंबरची निडल घेतलेली आहे. बघा, सुरुवातीला टाका वरती काढला, पुन्हा त्याच्या पुढे लॉक स्टिच दिली. या निडलला आयर्न निडल किंवा प्रोफेशनल निडलसुद्धा म्हणतात. मणी सोडला, खालून धागा थोडासा खेचला, मणी घट्ट झाला, मणीच्या खालीच दुसरी स्टिच घेतली. मग त्याच्या पुढे एक मणी टाकला, खालून धागा ओढला, मणी ज्या जागी फिट्ट झाला त्याच्या खाली दुसरी स्टिच घेतली. आता बघा, आपल्याला सर्कल करायचं आहे, त्याच्यामुळे थोडासा क्रॉस मणी घेतला, मणीच्या खाली स्टिच घेतली, पुन्हा मणी सोडला, मणीच्या खाली स्टिच घेतली. बघा, मणी आता घट्ट येण्यासाठी काय करते, खालून धागा थोडासा खेचायचा आहे. बघा, मणी घट्ट झाला, मणीच्या खाली स्टिच घेतली. पुन्हा सेम त्याच पद्धतीने मणीच्या खाली स्टिच घेतली. आता लॉक करताना काय करायचं, ही जी मणीची आतमधली साईड आहे ना, तिथून टाका वर काढायचा आणि त्याच्या पुढे एंड not द्यायची. बघा, पहिल्या टाक्यातून दुसरा टाका वरती काढला आणि दुसऱ्या टाक्याच्या मधून पहिला टाका वरती उचलला आणि तो सुईच्या टोकाने असा पकडून खालून धागा खेचला, म्हणजे काय होतं, आपली गाठ आहे ही सुटत नाही. बघा, पुन्हा त्याच प्रकारे तो धागा वरती राहिलेला घालवण्यासाठी पुन्हा त्या टाक्यातून दुसरा टाका वरती काढायचा आहे. पुन्हा पहिल्या टाक्यातून दुसरा टाका वर उचलायचा आहे आणि खालून खेचायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपला धागा आहे हा पूर्ण खाली जातो, फिनिशिंगमध्ये दिसतो. आता दुसरा बुट्टा बघूया आपण. आपण सिंपल बुट्टे बघतो इथे. एक टाका वरती काढला, त्याच्यानंतर आपण तिथे लॉक स्टिच दिली. लॉक स्टिच म्हणजे काय, छोटा टाका. इथे बघा, 3 नंबरचा मी मोती घेतलेला आहे, त्याच्या खालून एक टाका काढला आणि तो टाका त्या मणीच्या भोवती फिट केला.
म्हणजेच काय, तो मोती आपण लॉक केला. असा तुम्ही सिंगल मोतीसुद्धा असा लॉक करू शकता या पद्धतीने, एंड not न मारता. आता बघा, पुन्हा तोच धागा मी बाजूला स्टिच घेऊन वरती काढला. तर त्याच्या भोवती शुगर बीट्स आपल्याला गोल लावायचे आहेत. तुम्ही कोणत्याही साईडून लावू शकता, खालून वरती किंवा वरून खाली, कोणत्याही साईडने तुम्ही लावू शकता. बघा, आपण आता खालून लावूया. दोन दोन शुगर बीट्स सोडायचे आहेत आपल्याला प्रत्येक टाक्याला. पुन्हा दोन शुगर बीट्स सोडले. बघा, पूर्ण आपलं फुल कंप्लीट होत नाही तोपर्यंत आपल्याला शुगर बीट्स सोडायचे आहेत दोन दोन आणि पूर्ण सर्कल कंप्लीट करून घ्यायचं आहे. आता बघा, एंड not द्यायची आहे. बघा, त्या जी आतमधली साईड आहे ना तिथून टाका आपल्याला वरती काढायचा आहे. बघा, पहिल्या टाक्यातून दुसरा टाका वरती काढला आणि दुसऱ्या टाक्याच्या मधून पहिला टाका वरती उचलला
आणि खालून धागा खेचला.
या बुट्टीचा वापर तुम्ही या प्रकारे करू शकता. बघा, इथे मी सुंदर ब्लाऊजचं डिझाईन टाकलेलं आहे. या डिझाईननुसार तुम्ही असं बुट्टी देऊन छान वर्क करू शकता. आता आपण तिसरा बुट्टा बघणार आहोत. बघा, आता हा बुट्टा वर्क करताना माझ्याकडून कॅमेरा बंद झाला, त्याच्यामुळे मी पुन्हा दाखवते. पहिला टाका वरती काढला, त्याच्या पुढे लॉक स्टिच दिली, एक मणी सोडला, खालून धागा थोडासा खेचला, मणी घट्ट झाल्यावर मणीच्या खाली टाका घेतला, पुन्हा मणी सोडला, मणीच्या खाली टाका घेतला. आता बघा, रिव्हर्सला यायचं आहे, एक टाका घ्यायचा आहे, पुन्हा त्याच्यात मणी सोडायचा आहे आणि तो वरच्या दिशेने लॉक करायचा आहे. बघा, इथे आता मी एंड not देते. पहिल्या टाक्यातून दुसरा टाका वरती काढला आणि दुसऱ्या टाक्याच्या मधून पहिला टाका वरती उचलायचा आहे. तुम्ही बाजूला स्क्रीनशॉट दिले त्या पद्धतीने तुम्ही हे बुट्टा वर्क करू शकता.
बघा आता आपण तिसरा बुट्टा बघणार आहोत, पण त्याच्या आधी आपल्याला आता ही निडल कशी भरायची त्यासाठी हे मी तुम्हाला दाखवत आहे. वर्क करताना आपण मणी वरच्या साईडून सोडतो आणि खाली लॉक करतो. त्याच्यासाठी काय करायचं, हा जो गहू बीड्सचा जो निमुळता भाग आहे ना, हा आपल्याला खाली ठेवायचा आहे. हा निमुळता भाग आहे ना, हा निडल्सच्या खाली आला पाहिजे. म्हणजे आपण इथे या साईडला आपण शुगर बीड्स ठेवतो, बरोबर. बघा बघा आता हे निमुळतं साईड आहे, ही आपली निडल्सच्या खाली येणार आहे. म्हणजे निडल्सच्या खालच्या साईडला आपली निमुळती साईड आहे आणि जो फुगीर भाग आहे त्या मणीचा तो आपल्याला निडलच्या वरच्या साईडला गेला पाहिजे. मग आता शुगर बीड्स टाकला, पुन्हा फुगीर भाग वरती आणि तो निमुळता भाग खालच्या दिशेने आला पाहिजे. पुन्हा एक शुगर बीड्स. आता बघा कधी कधी असं उलटंसुद्धा होऊ शकतं. बघा हा आता उलटा आहे, मणी उलटा ओला तरी पण आपली फिनिशिंग जाऊ शकते. जी आपल्याला प्रॉपर फिनिशिंग हवी आहे ती येणार नाही. त्यासाठी मणी भरताना आपण सरळ सुईमध्ये ओला आहे की नाही हे आपण बघायचं आहे. बघा आता आपण चौथा बुट्टा बघूया. बघा टाका वरती काढला, पुन्हा लॉक स्टिच दिली आणि आता आपण वरतून मणी सोडणार आहोत आणि खालच्या दिशेला लॉक करणार आहोत. बघा खालच्या दिशेला मणी लॉक केला, त्याच्या पुढे एक टाका घेतला, पुन्हा रिव्हर्स क्रॉसमध्ये आपण एक टाका घेतला, त्याच्या पुढे एक लॉक स्टिच घेतली, वरच्या दिशेने मणी सोडायचे आहेत आणि ते मणी आता खालच्या दिशेने लॉक करण्यासाठी आणायचे आहेत. एक टाका, त्याच्या पुढे लॉक स्टिच, दुसरा टाका, पुन्हा क्रॉसमध्ये जायचं आहे आपल्याला, एक टाका, त्याच्या पुढे दुसरा टाका म्हणजेच लॉक स्टिच. पुन्हा वरच्या दिशेने मणी सोडायचे आहेत, खाली ते लॉक करायचे आहेत, एक टाका आणि हा दुसरा टाका.
आता इथे मी एंड not देत आहे. पहिल्या टाक्यातून दुसरा टाका वरती काढला आणि दुसऱ्या टाक्याच्या मधून पहिला टाका वरती उचलायचा. बघा, हा पहिला टाका मी वरती उचलला आणि सुईच्या टोकाने तो पकडायचा आहे आणि खालून खेचायचा आहे. पुन्हा एक टाका काढायचा त्याच्यामधून, पुन्हा सेम पद्धत, पहिला टाका वरती उचलायचा, दुसऱ्या टाक्याच्या मधून आणि खालून खेचायचा आहे. बघा, ही बुट्टी तुम्ही स्क्रीनवर असलेल्या स्क्रीनशॉटप्रमाणे यूज करू शकता किंवा मग या प्रकारे आपण खाली त्याच्या मोती लावू शकतो आणि एक चांगला बुट्टा तयार करू शकतो. बघा, इथे मी आता एक 3 नंबरचा बीड्स घेतलेला आहे आणि 2 शुगर बीड्स घेतलेले आहेत. तुम्ही एक सुद्धा शुगर बीड्स घेऊ शकता. आता इथे लॉक करायचे आहेत आपल्याला, त्याच्यामुळे मी इथे एंड not दिली. इतका सुंदर बुट्टा तयार झालेला आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा. Thank you for watching.